माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर हीन भाषेत टीका करणारा संजय राऊत नावाचा नाच्या, याला माहीत नाहीये की या देशातील 130 कोटी जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. सकाळी उठून लिपस्टिक पावडर लावून टीव्हीवर येऊन काहीही घृण भाषेत बोलायचं, देशाच्या पंतप्रधानाचा अपमान करायचा. अरे नटरंगी नाच्या, या महाराष्ट्रातील देशाची जनता तुला चपलेनी तोंड फोडल्याशिवाय, तुझी लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. अशा प्रकारची घृण कृत्य जर संजयजी तुम्ही परत केली तर मी तुम्हाला जी म्हणणार नाही. संजय, तुला मी सांगतो, तुला सोडणार नाही.